अमोलजी भांबरकर, दीपक कासबा, आमचे महेशजी कांबळे, जे जे चेहरे सूर्यकांत डॉक्टर सूर्यकांत वरकड आणि सर्व पत्रकार बांधव, धनंजयजी गायकवाड, आमचे अझरभाई, सर्व ताजूभाई शेख, जे जे चेहरे दिसत आहेत त्या सगळ्यांचं नाव घेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. काशीनाथ बोरगे, निलेश आगरकर या सर्व पत्रकार बांधवांचे, काशीनाथ बोरगे.
शहाऐंशी किलो माती आखाडा एक वरती.
हॅलो.
या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल आर्यन भोंगे सातारा लालपट्टी विरुद्ध चंद्रशेखर गवळी धुळे निळीपट्टी.
अण्णा नवथर,
मॅट क्रमांक दोन चालू कुस्ती झाल्यानंतर वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टोम, निखिल माळी धुळे निळा कास्टोम, संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टोम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम तयारी लागायचे.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वर आदित्य इंजेकर Satara red costume, Sharvi Dearkar Chandrapur blue costume.
Pathardi नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय सुभाष मामा घोडके यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विठ्ठलजी लांडगे साहेब, दैनिक लोक आवाजचे संपादक, निर्भीड पत्रकार उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत. पत्रकार आदरणीय सिद्धार्थजी दीक्षित, सर्व प्रेस फोटोग्राफर, उद्या सगळे वर्तमानपत्र या मल्लांच्या कुस्त्यांच्या थरारक क्षण टिपणारे आमचे सर्व फोटोग्राफर मित्रांचं खरंच मनापासून कौतुक, मनापासून त्यांचं योगदान इथे या संपूर्ण स्पर्धेसाठी. आमचे विक्रमजी लोखंडे आहेत व्हिडिओग्राफर, त्याचबरोबर MAHAKHEL यूट्यूब चॅनलवरती हा सगळा सोहळा आपण लाईव्ह पाहतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन तलमले नागपूर चितपटीने विजय.
आपल्या इथल्या अहिल्यानगरमधील संयोजक म्हणून निलेशजी मदने सर, त्याचबरोबर भुजबळ सर, हे सर्व अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे पैलवान शिवाजी चव्हाण साहेब, सगळेच त्यांचे सहकारी परिश्रम घेत आहेत महाराष्ट्र केसरी यशस्वी करण्यासाठी.
चला आर्यन भोंगे सातारा लालपट्टी, चंद्रशेखर गवळी धुळे निळीपट्टी.
त्या सर्वांचे मनापासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
शहाऐंशी किलो माती आखाडा क्रमांक एक वरती. या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल दत्तात्रय खोत सांगली लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळीपट्टी.
कोचिंग करणाऱ्या पाठीराख्यांसाठी सूचना आहे, कोच बॉक्सच्या एरियामध्ये फक्त कोच आणि अजून एक असे दोनच स्टाफ त्या ठिकाणी थांबतील. सूचनांचं काटेकोरपणे पालन करा. कोच बॉक्स जवळ फक्त दोन जण थांबतील.
आदित्य इंजेकर सातारा, शार्विल देआरकर चंद्रपूर.
यानंतर पैलवान अशोकजी भगत यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. आमदार संग्राम भैया जगताप प्रतिष्ठानचे सर्व युवक, उद्योजक, सगळे मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण संग्राम भैयांवरती अत्यंत जीवापाड प्रेम करणारे हे सर्व सहकार्य, निष्ठावंत सर्व संग्राम भैयांचे शिलेदार, महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जिगरबाज वाघांचा थरार आजपासून आपल्या अहिल्यानगरमध्ये सुरू झालेला आणि उद्योजक शामभाऊ खोसे साहेब आणि पैलवान अशोकजी भगत यांना मी विनंती करतो, आपण कृपया उद्घाटन सोहळ्याच्या स्टेजवरती यायचा. उद्योजक शामभाऊजी खोसे, अशोकजी भगत, आपण कृपया स्टेजवरती यावं.
हॅलो, मॅट क्रमांक दोन ची चालू कुस्ती संपल्यानंतर वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टोम, निखिल माळे धुळे निळा कास्टोम, संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टोम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम तयार राहायचंय. गादी विभागाच्या सत्तावन्न किलोच्या सर्व कुस्तीगिरांना पुकार दिलेला आहे, तयार राहायचे सर्वांनी.
बसून कोचिंग करा, बसून कोचिंग करा. कुस्ती सुरू करू नका, कुस्ती थांबवा. कोच बॉक्स एरियामध्ये फक्त दोन लोक थांबतील.
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चाऊस, कार्याध्यक्ष पैलवान बाळासाहेबजी शेंदूरकर, पैलवान संभाजी मिसाळ उपाध्यक्ष यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
माती आखाडा.
त्याचबरोबर श्री भाऊसाहेबजी मस्के साहेब.